रविवारी कार्यक्रम आहे, आज बोलवते ती या न्यायला येतो म्हणते ती. यांची काम काम यांची हो का, ही कामं दांडगी कामं आहे का ह्यांची, शेरडा ह्यांची, गुरं यांचं सगळं सारखं वडत राहायचं. 2 दिवस सुद्धा जाऊ देत नाही ती आज. नमस्कार बहिणीनो, पाऊस आहे का आमच्याकडे? तर लय पाऊस आहे, मोठा लाट पडला या. शेरड चिथाड मरली त्यांना म्हणून आणलंय हो का इकडं बांधात घातलंय खायला. खावा म्हणलं, पाऊस उघडलाय तवर, नाहीतर परत काय सुद्धा नाही तुम्हाला.
त्यांना आता तू बोलती आणि मला सांगते असं त्यांना कळतंय, परत काय सुद्धा नाही.
हा, त्यांनी पण माझं ऐकलंय, कारण की काय माहिती आहे का, ज्या ताटव्याला लावली ती त्या ताटव्यासनं काय हाल नाही ती, नाहीतर हा.
आता ती नाही तीच हलणार की. सकाळपासून पावसात भिजून दुमती झाली ती पाक, त्यांना काहीच नव्हतं. ओली काढी आता पाक 12-1 वाजत आली.
तर तेव्हा तिथं लागली ती खायला. मित्रांनो, कार्यक्रम तर आलाय जवळ जवळ, म्हणजे लय जवळ, उद्याचाच दिवस मध्ये आहे. तोंडातच करतोय.
काय नाही अहो, सकाळपासून भिजलोय पावसात, दारा काढल्या पावसात, दूध वाढलं पावसात, आणि घरी बसाय तर बायमा म्हणली मला शिळी ऐकत नाही, आणि ती मेवण्याने बोकडी एक घेतलेली आहे, 5-7 करड झाली व. मग म्हणली चला घरी 5 मिनिटं बसू दे ना, थंडीनं जीव माझा निसता ही व्हायला लागलाय.
ज्योतीच ज्योतीच कसं आहे ती ज्योतीचं बोकड पण माझ्याच शरडात, ती भावानं बोकड आणून दिलेलं पण माझ्याच शरडात.
4 करडनी एक शिळी, 5 जत्रा झाली ती.
त्यांना ती शेळीला सोडलं की त्याच्या मागे हिंडते ती. म्हणलं आता खाऊ द्या, कारण की कसं आता जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठं फिराय नाही मित्रांनो. पोराला एखादा ड्रेस घ्यावा म्हणते, त्याचा जावळ आहे उद्या रविवारी. I phone करते उद्याची उद्या, म्हणजे ये म्हणती उद्या पोराला देते लावून ना उद्याच्याला ये. पण हे तर सगळं नडतंय व आपण पुढे गेल्यानंतर ना गुरा येते, शेरडा येते, एकट्याला होत नाही.
काय माझी अडचण नाही बघा, जा मी बघतो गुराचं हे ते असं ना तसं मलाच करावं लागतंय, मग काय अडचण आहे त्यात. 2 दिवस आहे बापा हे निवांत राहा, नो टेन्शन.
शालूत ना
तिथं म्हणाय नाही नवऱ्याच्या धारा काढायच्या होत्या, भांडी घासायची होती, स्वयंपाक करायचा होता, असा कुठलाच ताप नाही तुला, 2 दिवस निवांत राहा.
नवऱ्याचंच आहे का एकटं, माझं नाही काय.
मग आता ते कळावं लागतं की बोलते जेवढं तोंड करून म्हणल्यावर.
पण अहो 2 दिवस कशाला माहेर कशाला केलंय 2 दिवस?
अगं जागे बाया, डोकं का हलवते, पहिलेच फुटले ग दुखतं या, अजून तू का ताप देते या.
कसं ह्यांना बोलायचं सांगा मला, तर उठा येईना बसा येईना. चला म्हणलं जाऊ मौदाला एका दिवसाला पण लावे आज. आणि काल पाऊस,
ठेव का, काल जायचं होतं, काल हिचं भाव बाप आली, ते अजून बोकाड घेऊन आली आणि हे स्वयंपाक करत बसली हो त्यांच्याकरता, त्यातच वाजले 3, परत पोरं बी अजून त्यांच्या संग घेऊन गेली, मग गुराला आपले कोण आहे, मग हिला म्हणलं उद्या जाऊ.
परत पाऊस.
आणि आज तर काय तेच अजून पाणी अंगावर टाकतीय. सकाळपासनं उठायच्या आधीपासूनच 5-5:30 वाजल्यापासून चिरंगाट चालू आहे. त्या चिरंगाटात बघा तुम्ही माघार फिरून दाखव, रानातली गवत किती वाढली ती.
बस आता, बस लय झालं आता, लय बी ती लिहूनच ठेवलंय व ह्यांनी सगळं. किती ह्यांनी सकाळपासून काम केलं हे लिहून ठेवलं. हा होय,
काय नाही मी नाही काय केलं, सगळं हिनंच केलंय.
हिनच होय, मी काय करत नाही, हे सगळं करते तर मी काय पण करत नाही. मी काय शेरड सोडत नाही, गुरं बांधत नाही, गुरांना पिंडी चारत नाही, सगळं काय असेल ते ह्यांनी करते. तर मित्रांनो, लेकी 4-4 8-8 दिवस जाऊन राहते त्या कार्यक्रम हायत म्हणल्यावर.
मग त्या लेकीने एवढा मोठा असा प्रपंच गोळा करून ठेवायचा नाही हो.
आ
आपल्याला ध्यान झालं की आई बापा जाय जाय म्हणलं ना, एवढं लटांबळ गोळा करून ठेवायचं नाही. त्यांना जीवाला दाव्यानं फास लागायचो बघा. तीनदा ती नरड येतंय पण दावं येईना.
ती सुद्धा भेट आहे तोंडात यायला म्हणून शिना. तिकडं तिकडं काय वाजवलेलं, कोणाची लग्न आहे का काय?
काय नाही भेटतीन, काय होत नाही. असतील आता लग्न, तिथं आहे म्हणल्यावर लग्न राहणारच की.
तर आता शरडाने हे दोन तर काढली वाट बघा तिकडं आहे का. आता घटीकभर म्हणलं हिंडवून शिना जावावं मौदाला जाऊन. मित्रांनो, सलाईन लावून आल्याशिवाय आपण काय बरं होत नाही आपल्याला. म्हणजे काय दुसरा त्रास नाही, फक्त एकच त्रास आहे मणका, दुसरं काय पण नाही बघा. उठाईना आणि बसायना.
आता दुखतंय काय? गुडघा दुखतोय का मणका दुखतोय?
मग ती एकच की मन एक पाय आणि एक असं ती मला सांगा ना.
काय सांगते अग.
शरडाने काढली वाट बघा. ह्यांना विश्वास लागत नाही मग कुठ किती जीव तोडून सांगते मला त्रास होतोय त्रास होतोय, तरी सुद्धा ह्यांनी मनावर घेत नाही तर.
आता उघडलंय बघा पाऊस. याला म्हणलं चल उरक.
आ
काय मला सांगा, आता आपली लेकरं बी नाही ती, जरा गटीकभर शेरड करडी हिंडवून बांधली कुंडली मग परत रिकामं झालं का नाही?
ह्यांचं तर कायम असलं असतं बहिणीनो, यांची काम नाही नाही, यांची काम का नाही.
का त्यांच्या पोटाला काय टाकायचं नाही ना आपण जायचं काय?
तुम्ही जावा बायानो, मी लागला.
आ लावलाय कालवा ग बसतोय म्हणून लागली काय सारखंच तू तुनतून घेऊन वाजवाय फिनी फिनी. आ
मी कशाला तुमतून वाजवलं आता?
यांचं असं जास्त बाया आणि त्यांचं तसं जास्त बाया.
बसा तुम्ही इथं, मी चालली.
जा, आलोच मी घरी.
काय गरज नाही, मी येत नसते कुठं. भात झाली तुमची नाटकं. तुम्ही काय करताय तुम्हाला माहिती होऊन गेलंय का? कालवा करती करती परत ती तिच्या कामाला ती लागती. हा, तुम्हाला माहिती होऊन गेलंय. एक तर टेन्शन आहे बघा, ही रान नांगरलं नाही काय नाही पावसाच्या अगोदर किती दिवस वरडत होती रानं नांगरून घ्या, रानं नांगरून घ्या, हाय ती खात टाकून शिना घ्या, कुठलं सुद्धा काय नाही, कुठला ट्रॅक्टर बघितलं नाही, काय नाही, नांगरून घेतलं नाही. आ अशा शेत्या करायच्या म्हणल्यावर काय करायचं? रानात येऊ सुद्धा वाटत नाही, टेन्शन येतंय रानात आलं म्हणजे, रानाकडे बघितलं म्हणजे. आ काय तर होईल म्हणून माणूस करायचा. आणि किती पण वरडा काय ते चुकतच नाही. किती पण आपण जीव तोडून जर बोललं का नाही काय सुद्धा ती ही होत नाही, तर मनावर म्हणून घेत नाही. तर आता माझं ऍक्शन आणायला लागले तर जशी मी चालते ना तसं लागलं तर चालायला. म्हणजे स्वांगड पण किती अंगात आहे बघा, किती स्वांगड पण अंगात आहे. मला एक येत नाही चालाय म्हणून माझं स्वांग आणत्यात आहे. अव तुम्ही माझं स्वांग आणू नका व काय
मी कुणाच सोंग आणत नाही.
म्हणून म्हणलं. हाय तेव्हा मी जशी सकाळपारी उठल्यावर चालते ना,
अगं गुरु बदलाय गेल्या पायात खेटर नाही ती ग, काटा घुसलाय, चप्पल नाही पायात. बघ हे बघ, मग काटा चालल्यावर माणसानं चालावं कसं? का उड्या हाणावत्या? हा.
हा ना घे. हा ना उड्या तुम्ही.
थांब जरा, काट कुठं आहे ते तुझ्या पायात खूप असतो, तू हाण उड्या मग येते द्या बघू हाणायला.
अरे सांगाय पाऊस उघडलो तर तवर आलो असतो जाऊन शिना.
होय होय, लगेच सलानी पाऊस तुझा उघडले उघडले लावले लावले लगेच 5 मिनिटात संपती. होय, यांच्या मुखात गेलं म्हणजे बांधल्यावर बसलेली गोट्या फेट्यात कुठं तर आपले बांधून जाऊ की मग.
आता कसं लागलंय?
यायला 2-1 तास लागलं तर.
नाही, ह्या शिळी सोडलं की डायरेक्ट घर गाठायचे. आता आज कसं चालू आहे पोटात? आ?
सकाळपासून तो टाकलंच नाही त्यामुळे रडायला लागली ती.
नाही तिला टाकलं मित्रांनो, काय सुद्धा टाकलं नाही. लय जीव खाती ही पण.
हा,
हिला पावसात ना मी आज छापरात सुद्धा घेतलं नाही, करड सगळी छापरात आली, पण हिला भिजू द्या म्हणलं पावसात चांगली. लय हिनं मजा लावली माझी.
अहो ही म्हणते शेती पिकवत नाही, शेती पिकवत नाही, एकरभर मका केली पण त्याला ही जपायचं कळ नाही हिला.
काय जपायचं कळलं नाही?
मका केलेली एकरभर.
जपा की तुम्ही, घ्या टकुरीवर हा ना उड्या.
हो.
हा त्या पोराला काय तरी एखादा ड्रेस ही म्हणती आणूया जाऊन शिन. आता तसं मोकळ्या हातानं जाय येतंय, मस्त म्हणते ती कापड आणू नको, मुलकाची कापड आहे ती, पण मोकळ्या हातानं जाय येतंय का सांगा मित्रांनो? त्याला अंगर आता मोठं घ्यावं लागल, मोठं झालंय लेकरू आता काय.
ड्रेस म्हण ग, आता त्या अंगार टोपड्याचा दिवस गेला, आता 3 वर्षाचा असेल की 2.5-3 वर्षाचं पोरगा आहे ते.
हा
हा काय नाव आहे?
लेकरू माझं त्याला काय तर म्हणते मी चांगलं. हा पिल्या माझा तर पिल्या श्री नाव आहे त्याचं, पण मी पिल्या म्हणते बा.
नाव हे पिले असलं नाव आहे काय? हा श्री.
तुम्हाला माहित नाही, तुम्ही पण पिल्याच म्हणताय. आ तिकडं काय बघताय? हा
करड कशी ज्वारी खाते ती बघतोय.
खाऊ द्या, काय नाही होत आता. उन्हानं काय तापली वितावा ती, काय होय बाया म्हणायला होतंय, काय नाही होत त्याला, खाऊ घ्या घ्या शिळी घ्या ना.
पावसाळ्यानं गार झाली पावसानं.
मी मोर जाते, माझ्या मागे येते. जावे आता आलंय मागणं तिकडनं शितोड.
चला हो लुगड्या कुबड्या राधे गोटे, चला.
या तर चला मित्रांनो, जाऊया आता घरी. अरे या ये बाड्या, इसून या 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 वा हा ना गे या ये चल ये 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 या एक तर आला बघा. या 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 ये बाड्या बडबा या. हा निघालीच बघा सायना तेव्हा. या जरा घटी बघ. अ शिळीनं वाट काढली बघा.
कुठं नाही जात, घरीच येते.
घ्या घ्या चला.